नमस्कार मित्रांनो, G M C Pune भरती दोन हजार पंचवीसमध्ये तीनशे चोपन्न जागेसाठी जाहिरात आली होती मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार आहे मित्रांनो. एकूण किती अर्ज आलेले आणि कोणत्या सिटीमधून किती कॅन्डिडेटनं फॉर्म भरलेले आहे, कोणत्या पदासाठी किती अर्ज आहे, तर हे सर्व सर्व डिटेल्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मित्रांनो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. बघा मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पुणे अंतर्गत ही जाहिरात आलेली आहे मित्रांनो. तर एकूण जागा आहे तीनशे चोपन्न जागेसाठी बघू शकता तुम्ही सव्वीस हजार उमेदवार आहे मित्रांनो. सव्वीस हजार फॉर्म भरले गेलेत. तर बघू शकता तुम्ही ससूनमध्ये चतुर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यासाठी भरती, कक्षसेवक पदासाठी सर्वाधिक अर्ज, कक्षसेवक पदासाठी सर्वात जास्त अर्ज आलेले मित्रांनो. बघा, सर्वात जास्त अर्ज कोणत्या जिल्ह्यातून आलेले बघू शकता तुम्ही. पुणेमधून बघू शकता नऊ हजार नऊशे पन्नास मुलांनी फॉर्म भरलेले आणि छत्रपती संभाजीनगरमधून बघू शकता एक हजार आठशे शहाण्णव कॅन्डिडेटनं फॉर्म भरलेले आहे. नांदेडमधून बघू शकता एक हजार सहाशे चौऱ्याण्णव आणि अमरावतीमधून बघू शकता तुम्ही एक हजार बाराशे छत्तीस आणि लातूरमधून बघू शकता एक हजार एकशे सत्तर आणि अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर तर एक हजार एक्कावन्न. तर सर्वात जास्त फॉर्म मित्रांनो पुणे जिल्ह्यातून आलेले बघू शकता तुम्ही नऊ हजार नऊशे पन्नास आहे. बघा, बघू शकता तुम्ही एकूण जागा होत्या तीनशे चोपन्न, एकूण तीनशे चोपन्न जागेची भरती आहे मित्रांनो. वैद्यकीय शिक्षण संचालनालयाने ससूनमधील चतुर्थ चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची तीनशे चोपन्न पदे भरण्यासाठी प्रक्रिया सुरू केली आहे बघा. आणि सर्वात जास्त बघा कक्षसेवकासाठी सर्वाधिक एकशे अडुसष्ट जागा आहे मित्रांनो. आणि आयासाठी अडतीस आहे, सेवकसाठी छत्तीस आहे, पारिख पारेकरीसाठी ती तेवीस आहे आणि शिपाईसाठी दोन, क्षयकिरणसाठी पंधरा, हमालसाठी तेरा, रुग्ण पटवा वाहकसाठी दहा, सहाय्यक स्वयंपाकीसाठी नऊ, नाभिकसाठी आठ, स्वयंपाकी सेवकसाठी आठ, प्रयोगशाळेसाठी आठ, बटलरसाठी चार, दवाखाना सेवकसाठी चार, माळ्यासाठी तीन, प्रयोगशाळा परिचयासाठी एक, भांडार सेवकसाठी एक, गॅस प्रकल्प चालकसाठी एक, अशा एकूण तीनशे चोपन्न जागा आहे मित्रांनो. बघा, सामाजिक आरक्षण लागू आहे. ससूनमधील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यासाठी वेतन श्रेणी पंधरा ते सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत आहे.
तर ससून रुग्णालयात अनेक वर्षांनी ही सरळ भरती सुरू आहे. उमेदवारांनी उमेदवारासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया राबवण्यात आली. यासाठी एकूण सव्वीस हजार एकशे एक जणांचे अर्ज आले आहेत. त्यामधील सर्वाधिक चौदा हजार दोनशे शेहेचाळीस अर्ज कक्षसेवक पदासाठी आले. बघा, सर्वात जास्त अर्ज मित्रांनो कक्षसेवक म्हणजे चौदा हजार दोनशे शेहेचाळीस जागा, म्हणजे शेहेचाळीस अर्ज आलेले एकूण, म्हणजे एकशे अडुसष्ट जा जागेसाठी चौदा हजार फॉर्म आलेले मित्रांनो. आणि त्या खालोखाल सेवक पदासाठी बघू शकता तुम्ही दोन हजार आलेले. बघा, दोन हजार तीनशे चाळीस जागा आलेले आहे सेवक पदासाठी. क्षकिरणसाठी बघू शकता तुम्ही, क्षकिरण सेवक पदासाठी दोन हजार एकशे पंचावन्न, पहारेकरीसाठी बघू शकता एक हजार सातशे एक्केचाळीस, प्रयोगशाळा परिचयासाठी बघू शकता एक हजार पाचशे नऊ आणि आया पदासाठी बघू शकता एक हजार एक्केचाळीस अर्ज आले आहेत. आणि त्यानंतर हमाल पदासाठी ती सातशे सद चौतीस अर्ज आणि संदेशवाहकसाठी तीनशे त्रेपन्न, दवाखाना सेवकसाठी तीनशे सत्तेचाळीस, शिपाई पदासाठी दोनशे एकोणसाठ जा एकोणसाठ अर्ज आले आहेत आणि रुग्णपटवाहकसाठी दोनशे अडुसष्ट फॉर्म आले, माळीसाठी दोनशे वीस, सहाय्यक स्वयंपाकीसाठी एकशे नव्वद आणि नाभिकसाठी एकशे अठ्ठेचाळीस, भांडार सेवकसाठी एकशे पंचेचाळीस, प्रयोगशाळा सेवकसाठी एकशे तेहतीस आणि गॅस प्लॉट ऑपरेटरसाठी एकशे अठ्ठावीस आणि स्वयंपाकी सेवकसाठी एकशे अकरा आणि बटलरसाठी त्रेचाळीस असे अर्ज आलेले मित्रांनो, तुम्ही बघू शकता. कॉम्पिटिशन आहे मित्रांनो, पण जर तुमचा अभ्यास झालेला असेल तर तुम्हाला टेन्शन घ्यायचं आवश्यकता नाही, कारण तुम्ही अभ्यास व्यवस्थित क्वेश्चन पेपरचे प्रॅक्टिस करा, जे जेणेकरून आता लवकरच ही एक्झाम होऊ शकते मित्रांनो. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तुमची एक्झाम होऊ शकते, चान्सेस जास्त आहे, कारण की दोन महिन्यातच तुमची एक्झाम होऊ शकते मित्रांनो. तसं अजून काही अपडेट आलेले नाही, पण एक माझा अंदाज आहे की लवकरच एक्झाम होईल दोन महिन्यात, नोव्हेंबरमध्ये होऊ शकते, ऑक्टोबर नोव्हेंबरच्या आसपास. तर अशा प्रकारे एकूण अर्ज आलेले आहे मित्रांनो, सव्वीस हजार उमेदवारांनी फॉर्म भरलेला आहे. तर कॉम्पिटिशन वाढत चाललेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही अभ्यास व्यवस्थित करा, क्वेश्चन पेपरचे जेवढं अनालिस करा आणि प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुमची एक्झामच्या वेळेस पेपरमध्ये मिस्टेक होणार नाही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.